इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान पार पडलं शांततेमध्ये पार पडलं उत्साहाच्या वातावरणात पार पडलं इंदापूर शहरातल्या नागरिकांनी हा लोकशाहीचा उत्सव आनंदाने साजरा केला त्याबद्दल इंदापूर शहरातल्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी उत्कृष्ट महाविकास आघाडीच्या वतीनं आभार व्यक्त करतो सन्माननीय हर्षोधनजी पाटील साहेब सन्मान्यशरदा पाटील सन्माननीय यशवंतरावजी माने त्याचबरोबर युवा नेते प्रवीण माने आणि मान्य राष्ट्रीय पक्षाचे ते राजवरावजी असतील शिवसेना गट गटागट असेल शिंदे गट असेल आणि इतरही सर्व सामाजिक राजकीय संघटना यांनी या भीमा विकास आघाडीमध्ये एकत्र येऊन आजचा हे निवडणूक पार पडली त्याबद्दल या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो उद्याचा गुलाब हा कृष्ठ भीमा विकास आघाडीच्याच लोकांच्या अंगावरती शंभर टक्के आजच्या आजच्या या जीवनभराचा असलेल्या याच्यातून लक्षात येतं त्यामुळं सर्वच्या सर्व प्रभागामध्ये अत्यंत उत्साहामध्ये आणि अत्यंत प्रवेशपूर्ण अशा पद्धतीनं सर्व आमच्या पक्षाच्या संस्थेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काम केलं त्यामुळं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत हे मतदान जाईल असं माझा अंदाज आहे अजूनही मतदान चालू आहे कोणती एकूणच सर्व लोकांनी यात सहकार्य केलं आपण सर्व मीडियाच्या लोकांनी पत्रकारांनी अतिशय उत्तम पद्धतीचं सहकार्य केलं त्याबद्दल तुम्हाला देखील धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र